तर तुम तुम्हाला काय वाटतंय, म्हणजे समजा आता तुम्ही लिहिले, माझंही ऐकले, काय नियोजन आहे त्याचं आपल्या?
जुलैपासून रा राबू पालक भेटीचा कंपल्सरी. हे आताची भेट जी आहे ते प्रवेशासाठी, आणि पुढची जी भेट आहे जुलैपासून, जुलै ते फेब्रुवारी कंप्लीट आठ ते नऊ महिने पालकाच्या कनेक्टिव्हमध्ये राहायचं आहे. मग आज दोन सिरसवाडीला दोघं जण, गव्हाणला दोघं जण, अशा पद्धतीने जसं पहिलं नियोजन आपण करत होतो ते. आणि <clears throat> पालक मेळावा जो आहे तो एक महिना फिरल्याच्या नंतर फिरणारे जे लोक आहेत ते पालकांना बरोबर कन्वर्ट करण्याचा प्रयत्न करत की तुम्ही त्या तारखेला या, तुमचं म्हणणं मांडा, तुमचं काय समस्या असेल सांगा. असं जर सुरू झालं पाचशे दहा, दहाशे पंधरा, पंधराशे वीस असं सुरू झालं तरी चांगल्यापैकी आपला आणि लोकांचा एक सहसंबंध जुळून येईल. दुसरी गोष्ट, सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे की आपण ज्या गावाच्या जीवावर आपण जगतो इथं, मग ते गव्हाणा असो किंवा हिवरा असो, सरनं मुद्दा काढला म्हणून सांगतो की कनेक्टिव्हिटी जी आहे, कनेक्टिव्हिटी फक्त आपली विद्यार्थी आणि पालक किंवा विद्यार्थी आणि शिक्षक हे फक्त शैक्षणिक उपक्रमातूनच होते अशातली गोष्ट नाही, तर सामाजिक ऋणानुबंध सुद्धा काही आहे, सामाजिक काही गोष्टी आहेत. तर मग ते विवाह प्रसंग असेल, भले सगळ्यांना नाही जाता येत असेल तर दोन चार स्वरूपामध्ये, प्रतिनिधिक स्वरूपामध्ये गव्हांचा कार्यक्रम असेल, कसलाही असेल तर तिथं आपण दोन चार जणांना गेलं पाहिजे असं मला वाटतंय. वाघोरा तांड्या असो किंवा हिवरामध्ये, हिवरा गाव असो, लोकांना वाटतं शाळेतले लोक आले वा, शिक्षक कंपनी आले, तर लोकांच्या सुखामध्ये आणि दुःखामध्ये दोन्ही प्रसंगी आपण सहभागी राहिलं पाहिजे, कारण आपण या गावचा एक अविभाज्य असा भाग आहोत. आणि म्हणून विद्यार्थ्यांना आपलं नातं पुन्हा अजून दृढीकरण करायचं असेल तर हा एक मुद्दा मला वाटतं चांगल्यापैकी हे आहे. आता तो स्कॅपचा जो विषय आहे सर, तो स्कॅपचा चांगल्यापैकी सुधारणा झालेली आहे. फक्त ज्या काही एक दोन तीन जे वरचे आहेत, समजा पहिला मुद्दा घेतला तर बाकीचे जमा करायची गरज नाही, आणि एक दोन तीन राहिलेले आहेत. तर आता इतके कामं वाढले ह्या दोन महिन्यामध्ये, दोन तीन महिन्यामध्ये प्रचंड काम, पॅटचं आलं, ह्याचं आलं, त्याचं आलं, सगळं, आणि त्यामुळे ते थोडंसं राहिलं तर ते आपण मला वाटतं सुट्ट्यामध्ये ते पूर्ण पूर्णपणे करून घ्यावं. राहिलेला भाग काय कमी जास्त असेल तर ते जूनमध्ये आल्याच्या नंतर, पण त्या फायली सगळ्यांनी आपल्या आपल्या कंप्लीट करून घ्याव्या.
ते प्रिंट आउट काढून द्यायला पाहिजे ना.
काढले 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 प्रिंट काढले मग दे दे देतो देतो ना, येऊन हो ठीक आहे सर, धन्यवाद.
हा, द्यायला पाहिजे ना आता. उद्या वाटप सुट्ट्याच्या अगोदर. मग त्यानुसार आपल्याला करता हं? उद्या देऊ ना. हो.